भोकरदन तालुक्यात राहणाऱ्या तीन बांगलादेशी नागरिकांना एटीएसनं उचललं. गेल्या काही महिन्यांपासून स्टोन क्रशरवर करायचे काम. भारतात अवैध घुसखोरी करून राहणाऱ्या तीन बांगलादेशी नागरिकांना दहशतवाद विरोधी पथकानं ताब्यात घेतलंय. भोकरदन तालुक्यातील अनवा येथील एका खडी क्रशरवर मजुरीचं काम करणाऱ्या या बांगलादेशी नागरिकांसंदर्भात एटीएसला माहिती प्राप्त होताच एटीएसच्या पथकानं काल सायंकाळी भोकरदन तालुका गाठत स्थानिक पोलिसांच्या मदतीनं या बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेत सुमारे 10 तास या बांगलादेशियांची चौकशी करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अनवा या गावात एका खडी क्रेशरवर तीन बांगलादेशी नागरिक बेकायदेशीररित्या वास्तवास असल्याची गुप्त माहिती मिळताच दहशतवाद विरोधी पथकानं पारध पोलीस ठाण्या हद्दीतील अणवा येथील खडी क्रशरवर राहणाऱ्या इमदाद हुसेन, वयवर्ष 26, राहणार मूळचा काबिल नियरबाडी, ठाणा शेणवा, तहसील कार्जीगंज, जिल्हा नेवाखाली, बांगलादेश. हुमायून कबीर महमद, वयवर्ष 40, राहणार काबिल नियरबाडी, ठाणा शेणवा, तहसील कार्जीगंज, जिल्हा नेवाखाली, बांगलादेश. मानिक जैनालुद्दीन खान, वयवर्ष 42, मूळ रहिवासी बेपारी मुंशी, कांदी, तहसील बेदरगंज, जिल्हा शौकीपूर, बांगलादेश अशी या बांगलादेशी नागरिकांची नावे असून त्यांना ताब्यात घेत त्यांची 10 तास कसून चौकशी पारध पोलीस ठाणे इथं एटीएसच्या पथकानं व पारध पोलिसांनी केली आहे. त्यांच्या विरोधात फिर्यादी सुरेश चंद्रभान खिल्लारे, पोलीस हेड कॉन्स्टेबल यांच्या फिर्यादीवरून परकीय नागरिक आदेश 1948 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष माने करत आहेत.